तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय व्यायाम करायला डोंगरावरती आणि माझ्यासोबत आहे ना हे माशे पण आलेले आहेत, जुली आलेली आहे व्यायाम करायला. तर आपण सर्वात आधी ना रनिंग करून घेऊ आणि मग पुढच्या व्यायामाला सुरुवात करू. तर आता आपली रनिंग पूर्ण झालेली आहे आणि आपण पहिला वॉर्मअप करून घेऊ, PT करून घेऊ आणि मग पुढच्या व्यायामाला सुरुवात.
वॉर्मअप नंतर मी मारल्यात 25 सपाट्या. त्यानंतर मी मारले 25 जोर, 12 सूर्यनमस्कार, बैठक आणि पोटाचा व्यायाम करून संपवला वर्कआउट.
काय चाललंय बघा आता, तुम्हीच बघा इथं काय चाललंय बघा. आता आपण बघायला लागले ना, मग तिला कळालं बरं का ही बघा त्यात, त्याच्यामुळे येड्यागत नको करायला. आता गप चाय पाय चाय पाय पावलाने निघत येते. तर अशा प्रकारे आपला व्यायाम पूर्ण झालेला आहे. आता आपला दुसरा दिवस आहे व्यायामाचा, तर त्याच्यामुळे जास्त व्यायाम करीत नाही, कारण काय होतं, जास्त जर व्यायाम केला तर अंग दुखन, शरीर दुखतं सगळं, त्याच्यामुळे जास्त व्यायाम नाही करीत. तर हळूहळू थोडा थोडा वाढवणार आहे आपण. तर व्यायाम करून घरी आल्यानंतर आहे ना आंघोळ केली, जेवण केलं. आई साहेबांनी मस्त शेवग्याची भाजी केली होती, मस्त एक भाकर चुरून शेवग्याची भाजी खाल्ली आणि आता बाहेर आलोय. तर मी तुम्हाला आमचा गोठा दाखवितो. तर हा आमचा गोठा आहे. आता तुम्ही म्हणसान की एवढा राडा कसं काय, एवढं शेण आहे सगळा चिकचिक राडा. तर त्याचं झालं असं की पावसामुळं आहे ना हे शेण आहे ना टांग्यात भरताच येत नव्हतं. टांग्यामध्ये काय व्हायचं, सगळं पातळ आहे आणि टांग्यात भरलं की सगळं मागं यायचं, खाली सांडत यायचं. त्याच्यामुळे हे असंच राहिलं होतं. आज काय केलं, नाळ तिकडं उकारली आणि पाणी इकडून काढून दिले, त्याच्यामुळं थोडं आज बरं वाटतंय. बरं आता ह्या आमच्या म्हशी आहेत. हा आमचा श्रावण आहे बरं का, याला आम्ही श्रावण म्हणतो, नाव श्रावण ठेवले. ही घरची पारडी आहे आणि ही पण घरची पारडीची आहे, पण हिचा किस्सा लय वेगळा आहे. जर तुम्हाला मी ना हिचा किस्सा उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. ही ना ही लय फिरून आलेली म्हैस आहे, मी हिला उद्या सांगेन तुम्हाला. बरं ही बघा ही कशी बसलेली आहे.
हा असा आमचा, आणि ही पण घरचीच पारडी आहे आणि या दोन्ही विकत घेतलेले आहेत. हा असा आमचा गोठा आहे. तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आता आई साहेबांचा रानातून फोन आला होता की रानात ये, औषधाचा पंप मारायचा आहे. काल एक पंप मारला होता, पण काल पावसामुळे आहे ना काय झालं होतं, जास्त मारता नाही आलं, त्याच्यामुळं आज परत एक पंप घेऊन चाललो आहे. बरं आता पंप घेऊन रानात आलेलो आहे आणि हे ना हे अवगुण पण माझ्या मागं आलेलं आहे. काय झालं होतं, हे तिथं त्या ह्याच्या वाट्यावर झोपलं होतं, म्हणून मी काय केलं, गपचूप आपला आला पंप उचलला आणि गाडी चालू न करता रोडवरती आणून चालू करून मग आलो पुढं. पण ह्याला पुढून सुगावा लागला आणि ते आलं ना मागं पळत पळत आणि इथं येऊन हे लय त्रास येतं इथं आले, त्याच्यामुळं त्याला आणीत नाही मी. तर आता आपण औषध मारणार आहे. हे मीरा 71 आहे, मीरा 71 हे पॉवर स्लिप आहे आणि गोल्ड आहे, सगळं थोडं थोडं मिक्स करून एका पंपात मारणार आहे आपण. तर आता पंप भरून घेतलेला आहे आणि वारं जास्त आहे, त्याच्यामुळं औषध तोंडात उडावा नाही म्हणून आपण मास्क लावलेलं आहे. हे औषध मारायला चालू केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं औषध मारून झालेलं आहे आणि आता मी घरी जाणार आहे आणि आपला व्हिडिओ इथंच संपवत आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.